جيتو واجهنا جو مطلب آهي جيڪا تان وٽ پنهنجو پيسا آهي اها 3 سال جي

का माफी मागा अमित शहा खरं पुढच्या विश्लेषणा साहेब खरंच सरपंच सांगा हत्यार पाहिजे

या अधिवेशनामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी टिंगलटवळी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून अवमान केलेला आहे तरी यांना सत्ते सत्तेचा माज आलेला आहे या भाजप सरकारला आणि आंबेडकर फॅशन झाले आणि देवाचं नाव घेतलं तर स्वर्गात गेलो असतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी काँग्रेस पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी देवच आहेत तरी जातीवादी भाजप सरकार व यांचे नेते अमित शहा असतील मोदी असतील यांनी तात्काळ राजीनामा द्यावा नाहीतर याच्यानंतर आम्ही यांनी राजीनामा नाही दिला तर एकेरी आंदोलन करू रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि यांचा मात जिरू आम्ही आणि सध्याच परभणी आणि बीडमध्ये जे सध्या चालू आहे की पोलीस प्रशासनानं व्यं आपलं सुरवंशीला मारहाण सोमनाथ सुरवंशांना मारहाण करून त्याच्यावर अटॅक आला म्हण असं खोटे अफवा केली त्यांनी पण अहवालामध्ये आणि सिव्हिलचं जे कार्यक्रम असते त्याच्यामध्ये त्याचा पोलिसाचा मारहाण मृत्यू झाला तिथलंही पोलीस प्रशासन कोण असेल व शासन असेल ही भाजप सरकार यांना पाठीशी घालत आहे यांच्यावर गुन्हे दाखल होऊन सोमनाथ सुरवंश यांना शासनातर्फे न्याय मिळावा आणि त्यांना काय शासनाचं अनुदान मिळावं आणि दुसरं बीडमध्ये बी चालू आहे जे प्रकरण त्याच्यामध्ये बी शासनाने सरपंचाला न्याय मिळावा एवढी आग बोलतो काय विरोध केला दाज राज्यसभेमध्ये संविधानावरती बोलताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील उल्लेख करून आंबेडकर हे नाव घेणे फॅशन आहे असं सम एका एक वेळा एका ओळीत म्हटलेलं आहे आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयासाठी श्रद्धा आहे भारतीयांची श्रद्धा आहे भारतीयांचा स्वाभिमान आहे भारतीयांचा अभिमान आहे दुसऱ्या वाक्यात बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर तर जर एवढं म्हटलं असतं तर दुसऱ्या देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळाला असता की बा बाबासाहेब आंबेडकरांनी दीन दलित पिछडा अतिपिछडा ओबीसी या मागासवर्गीय जातींना नरकातून काढून या जग जगामध्ये भारतामध्ये स्वर्गस निर्माण केलेला आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे आमच्यासाठी स्वर्गास जाण्यासारखंच आहे आणि म्हणून या ज्या जे अमित शाह बोलले त्याचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो त्यांचा राजीनामा मागितलेला आहे काँग्रेस पक्षाने परंतु त्या चोवीस तास उलटून गेलेल्या आहेत भारतीय जनता पक्ष त्यांची पाठराखण करत आहे आणि पाठराखण करून असे वाचालवीरांना जे अभय वा देत आहेत त्यापूर्वी अनेक घटना झालेल्या आहेत की ज्या ज्या म मुस्लिम समाजाचे दैवत रशिक मोहम्मद पैगंबराबद्दल जी वाईट बोलले त्यांना त्याने अभय दिलेला आहे त्यानंतर जे नारायण राणेचे पुत्र तेही नेहमीच असे वातावरण वा बोलतात त्यांना अभय देण्याचं काम केलेलं आहे परंतु हे असहनीय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विश्वभीषण आहेत रद्द आहेत आणि ज्यांनी संविधानातून या देशाला जोडण्याचा बंधुभावाचा समतेचा आणि याचा संदेश दिलेला आहे सार्वभौमत्वाचा त्या सा। व्यक्ती स्वातंत्र्याचा म्हणून या त्यांच्या बोलण्याला आम्ही या ठिकाणी तेवढी मात्र किंमत देत नाही त्यांचा निषेध नोंदवतो आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी म्हणून निषेध नोंदवलेला आहे भविष्यामध्ये त्यांना जर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापेक्षा एक तीव्र आंदोलन करण्यात येईल असं चर्चा मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जे उल्लेख केला त्यांचा अवमान केला त्याबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहाच्या प्रतिमेला जोडमार आम्ही या शहरामध्ये केलेलं आहे परमपू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथम आम्ही सर्वांनी अभिवादन केलं आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नाही फॅशन म्हणत म्हणा पण आम्ही त्यांना सांगू की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी पॅशन आहे ज्यांनी आज अमित शहा ज्या फायदा आहेत ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आज आपण बघतो की भारतीय जनता पार्टीचे जे नेते मंडळी आहे ते प्रत्येक महापुरुषाचा अवमान करत आहे मी या ठिकाणी आमची मागणी आहे की अमित शहानी माफी मागावी आणि आपला पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा तसेच राज्यामध्ये आपण बघतो कायदा व्यवस्थे झालेला आहे सरकार स्थापन होऊन आज महिना होत आहे परंतु इतकी वाढ नाहीत अंतर्गत अजून खाते वाटप झालेलं नाही आपण बघतो की संतोष देशमुख यांच्या मारे करावर कठर त्यांना फाशी शिक्षा द्यावी तसेच परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी त्या युकाला न्याय द्यावा तिथे देखील आम्ही आज महाविकास आघाडीच्या मागणी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या उदरपणा जर नाही संपला तर आम्ही महाविकास आघाडीच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी तर येणाऱ्या काळात काय महाविकास आघाडीची भूमिका असणार आहे काल जे देशाचे गृहमंत्री आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वक्तव्य केलं त्या संविधानाच्या जीवावरच हे मोदी होऊ शकले नाही पारा या जेलमध्ये दिसले असते त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वक्तव्य केले त्याचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे जाहीर करतो आणि येणाऱ्या काळात भाजपच्या सर्व नेत्यांना वाशिवेना महाविकास आघाडीतर्फे जाहीर जहीर इथे आवाहन करतो की बाबा तुम्ही या या महा महापुरुषाबद्दल कोणतंही वक्तव्य करून येणार तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पूर्ण फिरायची बंदी करू तुम्हाला दिसत मारायचा प्रयत्न करू एवढं आम्ही जास्त काय बोलत नाही जास्त वेळ घेत नाही पण येणाऱ्या काळात हा उतर तर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही याच्या पुढं तुम्ही बोलून बघा आम्ही रस्ते उतरून तुम्हाला रस्त्यावर महाराष्ट्रात फिरू देणार नाही की आम्ही महाविकास आघाडीतर्फे ठून सांगतोय आणि ठासून बोलतोय की आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्यांना सगळ्यांना अधिकार जो दिलाय बहुजनांना त्याचा वापर करा रित्या सरकार चालवा एवढंच माझं या माजपाच्या नेत्याला वेळेला सांगणं आहे आणि या येत्या चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात जरा तरी लाज असेल अमित शहाला तर त्यांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि देशाची पूर्णपणे माफी मागावी एवढीच मागणी करतो आणि थांबतो